एस टी व बुलेटची समोरासमोर जबर धडक. हर्सुल फाट्याजवळील घटना. तरुणाचा मृत्यू, अल्पवयीन युवक गंभीर जखमी. इमामवाडा नागपूर आगाराची नागपूर नांदेड मार्गावरील एस टी बस व बुलेट यांच्यात दिग्रस तालुक्यातील हर्सुल फाटा वळणावर समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा मृत्यू तर एक अल्पवयीन युवक गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार एस टी बस क्रमांक एम एच चौदा एल एक्स एकोणनव्वद एकोणचाळीस इमामवाडा नागपूर आगार ही नागपूरहून नांदेडकडे जात असताना दिग्रस तालुक्यातील हर्सुल फाट्याजवळ वळणावर समोरून येणाऱ्या विना नंबर बुलेट मोटारसायकलला जोरदार धडक बसली. धडक इतकी भीषण होती की बुलेटवरील दोन्ही युवक गंभीर जखमी झाले. या अपघातात राहुल रमेश डोल्लारकर वय चोवीस व अजय संजय पारदी वय सतरा, दोघेही राहणार हर्सुल, हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर जखमींना तात्काळ दिग्रस ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार देण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी राहुल डोल्लारकर याला यवतमाळ शासकीय रुग्णालयात तर अजय पारदी याला यवतमाळ येथील क्रिटिकेअर रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान रात्री अकरा वाजताच्या सुमारास उपचार सुरू असताना राहुल डोलारकर याची प्राणज्योत मावळली तर अजय पारधी याच्यावर उपचार सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे हर्सुल परिसरात शोककळा पसरली असून तरुणाच्या आकस्मिक मृत्यूने संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक व ग्रामस्थांनी रुग्णालयात गर्दी केली होती. या प्रकरणी पुढील तपास दिग्रस पोलीस करीत आहेत.